होय होय.
नमस्कार, मी धीरज माळी बोलतोय कागलवरून.
बोला की बोला की.
सांगावात येऊन गेला होय तुम्ही परवा?
हो हो हो.
बरं बरं बरं. ते सतीश पाटील, मी सांगावचा, सतीश पाटील ते आमचे मित्रच.
बर बर बर.
आपल्याकडे पण हा एक खिलार कालवड चांगली.
बर बर.
आपल्याकडे आपल्याला दादा एक मोठी गाय, मोठ्या मापाची गाय पाहिजे किंवा मोठ्या खाणीतली एखादी वासरू पाहिजे, कुठे मिळणार आपल्याला
कालवड?
कालवड?
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
मी आता सांगोल्यात जॉब करतो, इथं सांगोल्यात आहे जॉबला मी.
बर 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 बर.
हां, मंजित कॉटन जे फॅबटेक आहे की नाही, तिथं मी नोकरीला आता इथं.
हं. फॅपटेकला, फॅपटेक कारखान्यावर का?
नाही नाही, इकडं फॅबटेक कॉलेज आणि फॅबटेक इथं टेक्स्टाईल पार्क आहे बघा, तिथं आता मी जॉबला इथं.
हां हां.
तुमची भेट घ्यायची होती परवा, पण तुम्ही आदल्या दिवशी आला आणि त्याच्या आदल्या दिवशी मी इकडं आलो, असं झालं.
हां. बर बर. फॅपटेक सांगोला तिथं कॉलेजच्या समोर काय म्हणून काम करते?
मी इथं प्रोडक्शन आहे, प्रोडक्शन ऑफिसर म्हणून आहे इथं.
बर बर बर. कॉलेजमध्ये?
नाही नाही नाही, इकडं टेक्स्टाईल पार्कला.
Textile park, okay okay okay.
हां, म्हणजे इथं आपल्याला जन्मताच आपल्याला ते खिलारचा भयानक नाद आहे.
बर
म्हणजे सिद्धापूर लाईनची माझ्याकडे गाय होती एक, मी जन्मलेल्या असताना आणली ती.
बर
ती आता माझ्या लंपीत माझ्याकडनं ती लंपीत जरा तिची दगावली ती आणि तिची एक पाडी.
बर
तरी काय नाही म्हटलं तर रोज 25 दिवस रोज डॉक्टर होतं घरला.
बर
तर ती काय तिचं माप बसलं नाही, शेवटी ते झाली. मग मी आता दुसरी आता घेतल्या, तुम्हाला पाहिजे तर फोटो टाकतो मी तिचा.
बर.
ती कालवड घेतल्या. आता आपल्याला फक्त मोठ्या मापाची गाय तर, नाहीतर मोठ्या मापाची कालवड तर आणि घ्यायची आहे.
हं. बर बर
मग म्हटलं तुमच्याकडं सगळ्यात म्हटलं सगळ्यात खाता कोडी सगळ्या म्हटलं तुमच्याकडे आहेत
बर. कधी घ्यायची?
काय, कधी बी तुम्ही आपल्याला पसंत पडली कधी बी घेऊ.
बर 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 बर.
परवा आपली भेट झाली असती, जराशा चुकामुक झाली आपली.
बर बर, असू दे असू दे. परत कधी भेट होईल आपली? किंवा तुम्हाला वेळ भेटला, सुट्टी भेटली तर खाली या, तिथून 60 किलोमीटर आहे.
हां हां,
नाही मी सांगोला आलो तर आपली भेट होईल.
बरं.
हा.
तुमचं कुठलं येते गाव?
तिथं सांगोलपासून 60 किलोमीटर खाली तांडूर सिद्धापूर मंगाडच्या पुढं.
तांडूर सिद्धापूर. बरं बरं बरं, मंगळवाडीच्या पुढं.
सिद्धापूर खाणीचं गाव म्हणजे माझं गाव.
बरं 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 बरं. नाही, तुमच्या चॅनलचा एवढा फायदा होतोय सांगतो तुम्हाला.
आणि बर.
अरे बापरे, भयानक भयानक.
पण हे जातीवंत फक्त बोलून दाखवू शकतो.
हां, बरोबर बरोबर.
जातीवंत जो आहे तोच बोलून दाखवू शकतो.
नाही, तुम्हाला सांगू का, आता नकलुपी लोकसुद्धा भरपूर आहेत, पण प्रत्येक जनावरातली खातखोड, प्रत्येक जनावराची ब्लड लाईन, प्रत्येक जनावराचे सर्व गुण संपन्नता, ही जी जी पारख आहे तुमच्याकडे ती खतरनाक आहे.
बर बर.
तुमच्या ह्याच्यातनं या व्हिडिओमधनं ते मी बघितलं, ऐकलं, मग म्हणलं तुम्हाला फोन करायची मला इच्छा झाली, म्हणून मी फोन केला तुम्हाला.
हा हा. मलाही पारख पिढी जात भेटलेली आहे
नाही नाही, आलं लक्षात आलं माझ्या ते.
की कोणाचा व्हिडिओ बघून, कोणाचा फोटो बघून.
नाही नाही नाही, अहो माणूस बघितला की आम्हाला लक्षात येते एक मिनिटात.
म्हणून मी सुद्धा जगाला सांगत असतो की फोटो व्हिडिओच्या पाठीमागे जास्त न थांबता सरळ पद्धतीच्या भेटीच्या मागे थांबा.
हा हा बरोबर बरोबर. आणि कसं आहे माहिती आहे काय, जे ज्याला बाळकडू जे मिळालेलं असतंय काय, त्यात जो माणूस घडतोय तो परत कशात तयार होत नाही हो.
हम्म, हम्म. होत नाही, होत नाही.
कळालं काय? माणूस काय वाटेल ते करू दे, किती बी पुस्तकं वाचू दे, किती बी काय करू दे, किती बी लाख व्हिडिओ बघू दे, पण जे एखाद्याला उपजात आहे किंवा ज्याच्या घरात पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे त्या माणसाला तिची पार करण्याची जी ताकद आहे ती कोण बदलू शकत नाही.
हा हा. हम्म, हम्म. आणि हे फक्त जातीवंतच ओळखू शकतो.
तेच तर आहे ना. मग आता ही माझ्याकडे आहे की नाही, ही लहानपणात कुतांबलेली पाडी होती, पण मी उठवल्या जोरा सोडा माझ्याकडे आल्यावर काय, फक्त मला मोठ्या मापाची आणि चांगल्या लाईनची मला कालवड, नाहीतर गायच मोठ्या मापाची असली तरी चालतंय मला.
हं, हं. हं, हं, हं. बर बर.
कुशी किंवा जवारी, मला काजळी नको अजिबात, मला काजळी मला पसंत पडत नाही.
चालतंय. तुम्हाला कधी वेळ भेटला तर या, आपली जेव्हा भेट होईल त्याच्यानंतर आपण त्या गोष्टीच्या मागे लागू.
हां चालतंय चालतंय, काहीच अडचण नाही. जरी तुमच्या नजरेत समजा जरी असली एका दुसरी काय, तरी मला सांगा, आपण बघू.
का? होय होय. हा.
किती बी खराब असू दे, फक्त आपल्या नजरेत बसणारी पाहिजे, एवढाच विषय.
बर बर बर.
तुमच्या आणि माझ्या नजरेत बसली, विषय मिटला.
चालतंय. कधी घ्यायची?
कधी सांगितलं कधी पण घेऊ. आता या 2 महिने जाऊ दे म्हटलं तर 2 महिने जाऊ दे, त्या 15 दिवसात तुम्हाला जर गाठ पडली चांगली, 15 दिवसात घेऊ.
हं, हं. बर बर.
फक्त वस्तू कडक असावी, जातीला शुद्धाला कडक असावी. कापड नसली तरी चालते, पण जातीला कडक असावी.
बरोबर बरोबर.
जातीला कोणी नाद करू नये तिचा,
हं, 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 हं.
तेच वाकडा नसावा, एवढाच विषय.
बरोबर बरोबर.
शेवटी भगवंताची देण आहे ती, ज्याच्या दारात आहे त्याला सुख आयुष्यभर आहे.
खरंय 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 खरंय.
माझ्या आता दारात ती होती तर असं गोकुळ नांदत होतं बघा. माझ लय लय दबगायला होतं आमचं घरानं सगळं.
हं, हं, हं.
ती काकतनं उतरून घेतली तिने ही जी कुठं कालवड घेतली सांगतो ती पण, त्या बी बाबांना माझा रुपया घेतला नाही, माझ्या हाताखाली पोरगं होतं ते 2013ला.
हं. बर
बाळासो सुपनर गोनेवाडी मंगळवेढा,
बर. हं. बर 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 बर.
तिथनं पाडी घेतली ती बघा ती
बर बर.
2013ला. मी कुर्डुवाडीला होतो सर्व्हिसला,
हं, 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 हं.
तिथनं मग इथं आलो. आज 4 वर्ष नोकरी परत आणि बीटेक केलं, बीटेक करून आणि ह्यात पडलो, नोकरी आता आणि चालू झाली.
बर बर.
पण ह्यो नाद सुटत नाही बघा, काय वाटेल ते दारात लागतंय म्हणजे लागतंय.
तर ते नाद दुसरीकडे वळू पण देत नाही ना चुकीच्या गोष्टीकडे.
हे सगळ्यात महत्वाचं आहे. कधी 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 म्हणजे ड्रिंक नाही, कधी कुठला कुठला नाही नाद नाही बघा, फक्त खिलारचा नाद आहे.
हा नाद आहे ना चुकीच्या गोष्टीकडे वळू देत नाही. चुकीच्या माणसासंग संगत करू देत नाही.
नाहीच करू देत. सांगावलं काय, घरात जरी गेलं पहिला जशी आई वडिलांची विचारपूस, पहिला जाऊन गोट्यातनं जाऊन येणे, पाडी कशी आहे, आणि मग बाकी सगळं चालू.
हम्म.
सगळं विसरायला लागतंय, पण पहिला ते नुसतं लंपीची लक्षण झाल्यापासून सांगितलं. वाय पण नव्हता त्यावेळी, नुसती सुरुवात झाली त्यावेळी, वाय पण नव्हता. तर मला 5ला कळालं, तर मी 7, 7:30 वाजता घरात होतो. तिथनं सांगोल्यातनं मी सांगावात 158 किलोमीटर मी गाडीला 80च्या स्पीडने गेलतो गाडीला, कारण तिनं माझं गोकुळ केलं तर माझ्या 7 येतं दिली त्या गाईनं, तिचं 12 सुद्धा मोठ्या नेटला मी.
अरे बाप. तुमच्यासारखे अजून प्रतिसाद देणारे जातीवंत टिकलेत म्हणून काम करायची ताकद सुद्धा राहिली माझी.
नाही नाही, बरोबर आहे हो. ते तुम्हाला खरं सांगू का, माणसं जपणं, माणसं जोडणं, खिलार वाढवणं, खिलार संगोपन करणं, त्यातल्या खासाकोटी काढत पुढं पुढं जाणं, हेच तर ध्येय आहे, हेच तर उद्दिष्ट आहे.
वाटतं तेवढं सोपं नाही,
नाही तेवढं आहे, बरोबर आहे.
वाटतं तेवढं साधं नाही.
प्रत्येक नमुन्याची प्रत्येक पावलाला माणसं भेटत राहतात.
हा, आणि त्या ह्या कामामध्ये जर आपला फायदा ना आपला स्वार्थ बघत राहिलो, त्या स्वतःला जाळलंय, स्वतःच पाठीमागे ठेवलंय म्हणून पुढे सरकलोय.
त्यात जेव बरोबर आहे, बरोबर आहे. त्याशिवाय माणूस घडत नाही, त्याशिवाय नाव मोठं होत नाही, त्याशिवाय माणूस मोठा होत नाही.
आता प्रत्येकाचं ध्येय आहे की बाबा फुकटात कसं मिळेल आणि मी मोठा कसं होईल,
होय, हां हां, बरोबर बरोबर. मला इथं कसं मिळेल एवढंच असते लोकांचं.
आयतं कसं मिळेल मला. आणि आता ह्या मीडियामुळं काय झालंय माहिती आहे का,
आणि हां हां हां,
एकाचा हात धरायचा नाही, 100 जणांचा हात धरायचा, मग कोणाचाच हात गच कळत नाही.
गच कळत नाही काय होतंय, माणसावर विश्वास राहिला नसल्यागत होतंय.
आपण ते 100 जणांचा फोटो, 100 जणांचा व्हिडिओ, 100 जणांचा हात, 100 जणांचं नॉलेज आणि 100 जणांची माहिती, 100 जणांच्या माग.
होय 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 होय. तुम्ही इथं ह्याला पण येऊन गेला निवृत्ती जाधवांच्याकडं सांगोल्यात,
हा, हे आमच्या भागातले.
त्यांचा व्हिडिओ परवा बघितला मी. निवृत्ती जाधव पण म्हणजे इथं आल्यानंतर आमची ओळख झाली निवृत्ती जाधवची आणि माझी.
हा हा हा
असंच ते पण आमच्या इथला एकतपूरमधला मेंबर होता, मित्र माझा, माझ्या हाताखाली काम करणार आहे.
बर
तो म्हणला साहेब आपल्या इथं एक वळूवाला आहे, आपण जाऊन भेटूया. मी म्हणलं भेटायला काय नाही आता वेळ मिळणार, पण आपण फोनवर बोलूया. मग जातानाच बायपासला मला एकदा त्यांनी भेटलं वळू घेऊन जाताना,
बर
तिने पण तुमचं नाव सांगितलं, आपल्या घरी येऊन गेलं असं झालं म्हणले, व्हिडिओ झाला. तेवढ्या 4 दिवसात व्हिडिओ युट्यूबला आला.
बर.
<laughs> बेस्ट झालं म्हणून.
नाही पण कसं आहे माझ्या, कोणी कोणासाठी तर निस्वार्थपणे मूळ स्वरूपात नैसर्गिक स्वरूपात वेळ काढल्याशिवाय
नाही हो, हे पुढं राहत नाही, पुढं जायला पण नाही.
काय कळत नाही खिलार दुनिया.
बरोबर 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 बरोबर
आज मी काम करतोय म्हणून तुम्ही माझ्या पाठीमागे लागून जमणार नाही.
बरोबर आहे की त्याचं काय तर माहिती पाहिजे की त्यातली.
तुम्ही स्थिर थांबला पाहिजे ना घरी.
होय होय,
मी प्रत्येक जण घरी थांबण्यासाठी करायला लागलोय,
बरोबर आहे की, बरोबर आहे की.
बोंबलत फिरायसाठी 100 जणांचा हात धरायसाठी मी नाही करत.
हे आणि त्यातनं माप बसत नाही हो. 100 जणांचं जो माणूस सजेशन घेतोय तो कधीच कडवर जाईत नाही.
हा,
एक टाक माणसाचं एकाचं कुणाचं तर नॉलेज असलं त्यात तरच माणूस कडेवर जातोय.
जुना माणूस काय करतो तर जीवाला खात्री लागली, जीवाला खात्री लागायसाठी अंतर वेळ खर्च वाया घालवत होता आधी.
होय होय. बरोबर बरोबर.
आताचा माणूस अंतर वेळ वायाचा विचार करायला लागलाय म्हणून वर्षाचं 10 वर्षावर चाललंय.
होय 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 होय, बरोबर आहे.
सरळ पद्धतीने नको वाटते लोकांना आता.
लोकांना नको वाटते सगळं हायब्रिड पाहिजे झाले.
आणि जर केलं ती केलं समजा करून मोबाईलवर न बसणार नाही ती 200 जणांना पाठवणार परत पुढं,
हां हां हां. पाठवणार, बरोबर बरोबर.
200 जणांना पाठवणार, ते 200 जण वेगवेगळे प्रकारे डोकं चालवणार.
डोकं चालवणार. आपली नजर, आपला चष्मा जसा स्ट्रॉंग आहे तसा चष्मा आणि तशी नजर असली की माणसाला कमी काही पडत नाही हो. आणि माणूस एक हां हां.
आणि लोकांना काय वाटतंय, 100 जणाला चौकशी केल्यावर जरा खात्री लागते.
नाही नाही, हे चुकीचं असतं हे. अहो आता तुम्ही जरी एखादी समजा गोष्ट प्रामुख्यानं सांगितलं असता, घेणाऱ्याची किंवा देणाऱ्याची पण अभ्यासी वृत्ती असतेच की जरा तर.
होय
बरोबर आहे का चुकीचं आहे? आता खिलारमधला एखादा माणूस असला, तिची नजर तिची पारख वेगळी, पण स्टँडर्ड लाईन तुम्ही मारून ठेवलाय ती सगळ्यात महत्वाची आहे, हे लक्षात घ्या.
बरं. म्हणजे त्याला मी आधीच वाक्य वापरलं नाही का, जातीवंत जो आहे त्यालाच कळणार आहे.
हां हां. <laughs> बरोबर आहे बरोबर आहे.
जो नावाच्या पाठीमाग आहे, जो चर्चेच्या पाठीमाग आहे,
हां हां. बरोबर बरोबर.
चॅनलचा वापर करून नाव करून घेण्याच्या पाठीमाग आहे,
बरोबर आहे बरोबर आहे.
त्याच्या पाठीमागे चार लागली की आपोआप खड्ड्यात गेली म्हणून समजायचं.
खड्ड्यात गेली खड्ड्यात गेली खड्ड्यात गेली. बरोबर.
काय होतंय, जे सांभाळायचं ते राहते बाजूला.
नाही नाही, अहो कुठली वस्तू कुठलीही असू दे, फक्त नजर बसली, आपल्याला वस्तू पसंत पडली, चांगलं झालं की माणसाला मागं बघायला लागत नाही. आणि काय ह्यातनं संगोपन झालं पाहिजे, पुढची पिढी घडत गेली पाहिजे, हेच प्रामुख्यानं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
सगळे शरीर निरोगी तर सगळी घरातलं घर स्ट्रॉंग राहते, नाही तर काय राहते.
नाही पण ते कोणतंही रक्कम न मोजता वातावरण आहे हो.
होय होय होय. आता आमच्यात कोविडमध्ये कुणी आम्ही हे घेतलं नव्हतं, म्हणजे औषध पाणी कुणालाही लागलं नाही. रोज सकाळी देशी गाईचं एक वाटी दूध, एक चमचा तूप, रोज सकाळी औषध आमचं ते.
हा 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 हा.
आणि माझ्याकडं ती खिलार होती की नाही, एवढी ती कोशातली होती, एवढी तापट असून आम्हाला कमीत कमी म्हणजे 1.5 लिटर, लिटर 1.5 लिटर दूध द्यायची.
हम्म.
आणि नंतरचं सगळं 2 ताना आम्ही सगळी वासराला सोडायचं, जोपर्यंत त्याला ते सगळं पचत नाही तोपर्यंत. ज्यावेळी पचायला चालू होईल त्यावेळी सगळं त्याला सोडायचं.
झालं की हो, कुटुंबापुरतं किती लागायचं.
लिटर म्हणजे लई झालं कुटुंबाला.
लोक जगाचा विचार करायला लागली म्हणून जर्शीचा विचार करायला लागली हो.
होय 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 होय
जगात गर्दी किती आहे त्याला दूध पाजायचं स्वतःची मारून ठेवायची ती लगेच,
होय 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 होय.
स्वतःची मारून हाताने, स्वतःच्या हातानेच मारा लागली ना.
खिलारसारखं गुण कोणात नाही बघा. होय होय, तसंच झालं हो.
आज दवाखान्याला घरातल्या वडिलांना, लेकरांना, बायकांना पैसे घालायची वेळ कोणावर आली?
होय, ते त्याच्यामुळे चालली आहे.
परत आपले मित्र एक मडील गेला आपले एक मित्र आहेत, तिन्ही सुद्धा ते मडील गेला आपले एक मित्र आहेत अवधूत यादव म्हणून,
मग जर कोणतर गुरु, जर कोणतर गुरु हा हा
तिन्ही सुद्धा खिलारचं सगळं संगोपन करून त्यात म्हणजे गोमूत्र अर्क म्हणा किंवा जे धूपकांडी म्हणा किंवा खिलारचा प्रसार करणे म्हणा, त्यात पण त्या लोकांनी भरपूर काम केलं.
हम्म हा बरोबर.
केलं तर सगळं आहे बघा,
होय होय होय,
सांभाळलं पाहिजे.
तेवढं आहे.
आणि आजच्या पैशाचा विचार न करता उद्याच्या भविष्याचा विचार करून जर लोकांनी जतन केलं तर त्याच्यासारखं कमी कशात पडत नाही.
आणि त्याचबरोबर जन्म परत नाही म्हणून जगायचं.
होय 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 होय.
जन्म परत नाही.
नाही, मी नक्की तुमची तिकडे आलो की नक्की भेट घेतो. काय
हो हो,
हा माझा नंबर आहे धीरज माळी म्हणून सेव्ह करा, चालतंय.
चालेल चालेल चालेल.
ओके. हां, माझ्या कालवडीचा फोटो टाकतो बघा तुम्हाला.
हो, पाठवून ठेवा की.
हां हां चालतंय.
आणि वेळात वेळ काढून सडेतोड चॅनलच्या कामगिरीबद्दल प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून तुमचा खिल्लार शेतकरी शान परिवार आभारी.
हां, बरं बरं बरं, thank you thank you.
कारण का जे सडेतोड बोलणार आहेत ना त्यांचा आभार मानणं गरजेचं आहे.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर
सडेतोड बोलणारे तयार करतोय मी,
बरोबर आहे बरोबर आहे
वास्तव समजणारे तयार करतोय मी, मूळ स्वरूपात जगायला शिकवतोय मी.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर
फक्त अमुक अमक्या गोष्टीमुळे अमुक अमकी गोष्ट घडली ही जातीनं दानत जोपर्यंत तयार होत नाही
बरोबर आहे बरोबर आहे.
तोपर्यंत खाटकाच्या गाड्या कमी होत नाही.
होय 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 होय
दानत तयार झाली पाहिजे प्रत्येकाची.
होय होय
दानत दानत नाही म्हणून गया कापायला चालले.
होय, बरोबर आहे की. आणि एक कसं वाले सांगतो तुम्हाला, आता मी एखादी चांगली बाबा म्हणले एखाद्या मित्राला, बाबा मला ही कालवड असू दे आणि असं असं असू दे, त्या माणसाची दृष्टी एखाद्या दुसऱ्याला देईल, पण आपल्या पडकं वळायला त्याला वेळ जातोय.
वेळ जातो.
बाबा ह्यो माणूस म्हणजे ह्याच्यात काय उडकलं येणं असं व्हायला चालू होतंय लगेच.
बरोबर बरोबर.
तेच बाबा नितळ मनानं काय नाही बाबा, तुमच्या दावणीला त्या सोनं होतंय.
होय.
आता माझी मी घेतलेली तुम्हाला फोटो टाकतो, त्यानंतर मी तयार केलेली फोटो टाकतो तुम्हाला.
हम्म हम्म हम्म
आणि आता दात लावलाय मी, आता तिला भरवणार, आता 4 वेळा मात गिरवला मी.
हम्म
आता मी संत पाटलांचा इथं सांगोड्याचा एक वळू आहे
हम्म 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 हम्म
तिरपणकरांचा, तो आता लावायचं म्हणतोय आणि एक 8-10 दिवसात माझं येईल पाडी.
हम्म हम्म.
जतन आणि संवर्धन चांगलं झालं तर पुढं सगळं होतंय.
होय होय. चॅनल कधीपासून बघताय चॅनल?
मी आता जसं तुमचं चॅनल आहे 2-3 वर्ष झालं खिलारमध्ये, गीरमध्ये आमचं जास्त काम होतं आधी.
पण जरी गीर जरी समजा म्हणजे 50-100 इकडे तिकडे गेल्या जरी असल्या तरी घरात माझ्या कायम खिल्लारच.
हा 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 हा
त्या आमच्या गाईचं नाव नंदिनी होतं.
हा.
जीव ओवाळून टाकल्यागत, बाकी काही नाही. पहिला तिचं तोंड बघणे बघा, बाकीचं मग नंतर सगळं.
हम्म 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 हम्म.
पैसा येत राहतोय, पैसा देत जाईत राहतोय, पण माया आणि प्रेम कधी येत जात नाही. ते जोपर्यंत हाय तोपर्यंत आपला आहे.
खिलार शेतकऱ्याची शान चॅनल काय करत आहे, जे कोणाला जमलं नाही ते जमवून जमवायला सांगतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
प्रत्येकानं पाठीमागे टाकलेल्या गोष्टीमध्ये चव किती आहे हे सांगून द्यायचा प्रयत्न चॅनल करतोय.
नाही नाही, अहो सांगितलं काय मी आता मी नंबर घेऊन तुम्हाला फोन काय केला, मला बोलायचं होतं तुमच्याशी, फीडबॅक घ्यायचा होता, फीडबॅक द्यायचा होता तुमचा. आणि तिकडे कोल्हापूर जिल्ह्यात कधीही जरी आला तरी आवर्जून कधी पण येऊन घरी येऊन जावा.
तुम्ही जातीवंत आहात म्हणून फीडबॅक दिला आणि फोन केला.
होय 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 होय.
तुम्ही जातीवंत नसताना हा राजमळगे काय करतोय ते तुम्हाला अजून कितीतरी वर्ष समजलं नसतं.
हां, नाही आता मी तुमचं जसं चॅनल आहे तसं चॅनल मी बघतोय. इकडं तिकडं जरी या घडामोडी चालू असते त्या बघतोय.
हम्म हम्म हम्म.
माहिती भरपूर चांगली मिळते, भरपूर चांगली.
आणि जातीवंतपणा हा दुर्मिळ ठिकाणी
हां, दुर्मिळ ठिकाणी आहे, नाहीतर काय.
ज्या ठिकाणी आहे तिथं जातीवंतपणा हा शब्द वापरून तिथं प्रोत्साहन देणं काम आहे आपलं, कर्तव्य. आपण जिवंत आहे तोपर्यंत.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि कसं आहे, आज एक पिढी घडत गेली, उद्या दुसरी पिढी ह्याच्यापेक्षा चांगली तयार घडत जात्या, त्या पुढची पिढी त्याच्यापेक्षा चांगली घडत जात्या.
हो.
पण ज्या गाईनं जसं माझ्या घरात पाऊल ठेवला तसं गोकुळ केलं.
हम्म. पण आपण मूळ स्वरूपात नैसर्गिक स्वरूपात जर वागलो तर.
आत्ता होय होय, आता तुम्हाला सांगतो पटणार नाही, आता माझ्या घरात 16 वर्ष झालं गाय आहे,
हम्म
16 वर्ष झालं,
हम्म हम्म हम्म.
आणि त्याच्याशिवाय जमतच नाही.
बरोबर बरोबर
बाकीचं जनावर कुठलं असू दे नसू दे फरक पडत नाही, पण पहिला दावणीला गाय पाहिजे.
बरोबर बरोबर. गाय असणे म्हणजे आपण आपल्या पाठीमागच्या पिढीला आणि पुढच्या पिढीला वाच.
एक मिनिट साहेब, एकच मिनिट, एकच.
हो.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर.
साहेबांचा फोन आलेला हो, आता जॉबवरच आहे.
हम्म हम्म हम्म.
नाही, मी 100% भेट घेतो तुमची.
जर दारात खिलार गाई असणे म्हणजे आपल्या पिढीला, मागच्या पिढीला आणि नवीन पिढीला वाचवण्याचं साधन आहे.
आणि संस्कार दिल्यागत आहे हो. गाय माय पैलवान पाहिजेच पाहिजे.
होय होय होय.
गोट्यातली गाय सुखी तर घरातली माय सुखी राहते.
संस्काराच्या संस्कृतीच्या गोष्टीला जातीनं आपण हात घातल्याशिवाय पुढे कळणार
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही. जातीनं आपणच चुकीच्या गोष्टीला जर दुरुस्ती केली,
हां हां.
जातीवंतपणे आपणच नुसत्या लाली पावडरच्या मागे लागलो.
आता मी पाडीचा फोटो टाकतो तुम्हाला. मी अजिबात शिंगाला फक्त पॉलिश पेपर मारलाय, मी धक्का सुद्धा लावाय नाही शिंगाला.
हा. हम्म हम्म हम्म.
पाडी कशी आहे बघा, कसं वाटते तुम्हाला बघा.
चालेल की चालेल, पाठवून ठेवा.
आणि मोठ्या मापाची गाय कधी पण तुम्हाला कुठल्या पण कंडिशनमधली असू दे मला सांगा, कधी बी आपण बघून घेऊ काय.
चालेल चालेल.
ठीक आहे, ठीक, ओके.
नक्की, ठीक आहे, धन्यवाद.
हां हां, धन्यवाद.